मौज मजा करण्यासाठी कर्मचाऱ्यानेच गोडाऊनमधून लाखो रुपयांच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची चोरी केल्याची धक्कादायक घटना Ambernathमध्ये घडली आहे. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी गुन्हा दाखल करत कर्मचाऱ्याला बेड्या ठोकल्या असून तब्बल 1 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. भारत पुरणलाल आचरा यांचं Ambernath कानसई सेक्शनच्या MP गेटजवळ इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचं गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये रोहित दयाराम गुरव हा 23 वर्षीय तरुण गेल्या 4 वर्षांपासून काम करत होता. गेल्या काही महिन्यांपासून गोडाऊनमधील महागड्या वस्तूंची चोरी होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं असता त्यांनी याबाबत Ambernath पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलिसांनी तपास करून आरोपी रोहित गुरव याला अटक केली. रोहित गुरव यानं 50 हजारांचा ॲपल कंपनीचा laptop, memory card, dome camera, power bank, WiFi camera, hard disk, mobile charger, laptop cooling pad, USB charger, Bluetooth earbuds, headphone, pen drive असं 2.25 लाखांचं इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरलं असून त्यांचे फोटो तो परस्पर आपल्या मोबाईलमधून पाठवून त्यांची विक्री करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी कारवाई करत त्याच्याकडून एकूण 1,06,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून उर्वरित मुद्देमालाचा शोध सुरू आहे. आरोपीने आणखी काही गुन्हे केले आहेत का? या गुन्ह्यात त्याचे काही साथीदार आहेत का? या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू आहे.
आमच्याकडे फिर्यादी आहे भारत पुरणलाल आचरा म्हणून, हे उल्हासनगर या ठिकाणी राहतात. त्यांचं आमच्या हद्दीमध्ये CCTV कॅमेरे किंवा त्याच्यासाठी लागणारे जे गॅजेट असतात, power bank, pen drive, headphone वगैरे, म्हणजे जे जवळपास कॉम्प्युटरचे इलेक्ट्रॉनिक सामान असे त्यांची गोडाऊन आहे, कंपनीसुद्धा आहे. तिथून ते माल इतर ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करत असतात, रिटेल करतात. तर त्यांच्याकडे एक 4 वर्षापासून रोहित दयाराम गुरव नावाचा एक त्यांचा नोकर आहे, हा काम करत होता. तर गेल्या 2 महिन्यापासून त्यांच्याकडे त्यांनी जर बिझनेस त्यांचा पडताळणी केली असता त्यांना ना काही बिझनेसमध्ये काही कमी पैसे येऊ लागले, त्यांच्या मालामध्ये तफावत आढळली त्यांना. मग त्यांनी याबाबतीत पोलिसांकडे तक्रार केली होती. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे काल गुन्हा दाखल झाला. यातील तो संशयित आरोपी आहे रोहित गुरव, याला ताब्यात घेण्यात आले. सध्याचा तपास आमच्या पोलीस ठाण्याचे PSI Munde, detection अधिकारी आणि DB पथकाचे पोलीस हवालदार जाधव व इतर यांनी केला. त्याच्यामध्ये आरोपीला प्रथम आपण आणला, इंटरोगेट केला. तर त्याला छान छान राहायची सोय होती आणि चांगले चांगले मोबाईल वापरायची सोय होती. त्याला पगार तेवढा पुरत नव्हता. मग तो ह्या मालकाचा जो किमती वस्तू आहे तोच परस्पर बाहेर विकायचा असं निदर्शनास आले. तपासामध्ये टोटल त्या फिर्यादी यांची 2,16,000 12,000 रक्कमचा मालाचा अपहार झाला होता. नोकरांनी केलेली चोरी आहे ही. त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत 1,06,000 पर्यंत माल रिकवर केलेला आहे आणि बाकीचा माल आपण रिकवर करत आहोत आणि नमूद गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.